हो, आज आपले जहा जहा सप्तशृंगीला महालक्ष्मीला सुभाषभाईचा सॉंग आहे ना. आज आम्ही आता डहाणूला आता थांबेला हा, सुभाषभाई होता आहे ना. आता एक जण शूटिंग चालू आहे. आता पहिलाच सीन संतोषीला आहे. सुभाषभाई शिकवत जात आहे याला. आता नांगू कसा वाटत आहे ना.
हा, म्युझिक करूया ना.
मग यो अनिल भाई, सागर भाई, यो सुभाष माच्छी, याला तो ओळखतच हवा.
आमचा सूरज भाई नाही आला आहे.
बोल.
आज आपण आपल्या सुभाष शूटिंगला आलेले होते आणि शूटिंग तर थोडा पण नाही झाला. जेवढा शूटिंग नाही झाला त्याच्यापेक्षा हे दोघी खात आहे इकडे बसून ना.
यांना खा लागेल आहे.
आणि जसं तुम्ही बघतच असतील, आमचा अनिल तर थोडा पण नाही खात आहे. माझा आहे, हे दोघी जे एक आहे आणि अनिलचे आणि कैलादा खात नाही.
यो कॅमेरामॅन अनिल भाई ना. अजून माझ्या यायच्या बाकीच आहे. याला खाऊन देस. मंगाच लासलाच फैसल हवा काहीतरी. सुभाष भाई, तुझ्या खमण चालू कर.
खमण खा.
आता वाजला हा 1. शुटिंग काढाय त्याला महालक्ष्मीला. आता काढू आताची शूटिंग ना, तुम्हाला दाखवू. सुभाषभाईचा गाणं आहे ते ना. आताशी महालक्ष्मीचा डोंगर दिसत आहे नांगास. फार सारे निंबर असा दिसत ना साहे कसं आता दिसत समोर महालक्ष्मीचा डोंगर ना. यो सुभाषभाई ना. सुभाषभाई, जरा असा मोबाईल धर. आमचा व्हिडिओ नांगजास ना. सुभाषभाईचा गाणं आहे जरा आता तर सपोर्ट करजास. हे गाणं बेस आहे, मस्त आहे. मस्त असं जबरदस्त गाणं यायचं आहे. माच्छी सॉंग आहे आणि सुभाष माच्छी ऑफिशियलवर चॅनलवर येत आहे. नांगत राहाजास. चला, आता आपल्या व्हिडिओला अजून नक्की
कोणाला साईडला जा ना, सरक ना जरा. असा असं दाखव ना, जसं की त्याची गोष्टी बोलत आहे.
बस, थांब, थांब. बस दिव्या. बस. हा, थांब आता.